एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
भारतीय संविधानाने सरकारी कार्यालयातील प्रत्येक लोकसेवकाबद्दल त्यांच्या कामकाजाची माहिती मागणे आणि त्यांचा पाठपुरावा करण्याचा संपूर्ण अधिकार सामान्य नागरिकाला दिला आहे. परंतु असं काही भ्रष्ट अधिकाऱ्यांचा कामाचा पाठपुरावा केल्याप्रकरणी त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात, खंडणीचा गुन्हा दाखल केला जातो आणि काही वेळा धमक्याही दिल्या जातात. अशा समस्यांना सामोरे जावे लागते. असाच एक प्रकार उल्हासनगर महानगरपालिकेच्या सामाजिक बांधकाम विभागामधून एका समाजसेवकाने समोर आणला आहे. उल्हासनगर महानगरपालिकेचे सार्वजनिक बांधकाम विभागातील अलका कांबळे आणि लाजवंती उदासी यांसारख्या ठोक वेतनवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अधिकारी सेवकांनी यांच्या आशीर्वादाने या दोन महिला कर्मचारी डिसेंबर महिन्यामध्ये महिनाभर गैरहजर असूनही त्या महिलांची हजेरी पूर्णपणे लावली जाऊन त्यांना पूर्ण वेतन भरून दिले गेले आहे. असे निदर्शनास आले असता याबद्दलचे सगळे पुरावे वरिष्ठ अधिकाऱ्यांना सादर केले असून याविषयी अजूनही कोणतीही कारवाई त्यांच्यावर केली गेली नाही. समाजसेवकांनी सेवकांनी यांना संबंधित कर्मचाऱ्यांविषयी विचारले असता सेवकांनी यांनी अरेरावीची भाषा करत उडवाउडवीची उत्तरे देत समाजसेवकाला आपल्या कार्यालयातून हाकलून लावले. संबंधित अधिकाऱ्यांना ते प्रोत्साहन देत असून भ्रष्टाचाराला बढावा देत आहेत. संबंधित अधिकाऱ्यांवरती योग्य ती कारवाई न झाल्यास समाजसेवकाकडून उपोषणाला बसणार असल्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार सर, मी एक आर टी I activist आहे आणि मी एक समाज कार्यकर्ता आहे. उल्हासनगर महानगरपालिकेमधील सार्वजनिक बांधकाम विभागामधले अलका कांबळे आणि लाजवंती उदासी यांसारख्या ठोक वेतनवरच्या कर्मचाऱ्यांना सेवकांनी सर हे खूप मोठे प्रोत्साहन देतात आणि हे लोक एक एक महिना डिसेंबर दोन हजार चोवीसच्या एंडिंगच्या महिन्यामध्ये हे लोक एक महिना कामावर आलेले पण नव्हते. त्याबाबतचे पुरावे सुद्धा मी सादर करतोय. एक महिना येऊन न येताना सुद्धा यांचा पूर्णपणे पगार काढण्यात आलेला आहे. वरिष्ठांना सुद्धा आम्ही त्याबाबतची सगळे तक्रारी अर्ज सादर केलेले आहेत, तर आतापर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावरती झालेली नाहीये. हे सदर पेपर मला आरटीआय थ्रू भेटलेले आहेत. मी वरिष्ठांकडनं याच्यावरती रितसर पावती घेऊन सण ते पेपर मला आरटीआय मध्ये भेटलेले आहेत. हे माहितीच्या अधिकारामध्ये मला हे पेपर सगळे भेटलेले आहेत. पीडब्ल्यू टीचे शेवकानी सरांना आम्ही भेटलो होतो. त्यावेळेला शेवकानी सरांनी आम्हाला अरेतवरीची भाषा करून सण या व्यक्तीला आम्ही वारंवार भेटून सुद्धा दाखवतोय, तरी सदर पुरावे सादर करतोय, तरी त्यांच्यावरती ते कारवाई करत नाही. यामुळे सर्वसामान्य जनतेला तिथं न्याय दिला जात नाही. शेवकानी सर हे त्यांच्याशी म्हणजे अवरातवरीच्या बाता करून सण उडवा उडवीची उत्तरे देऊन संबंधित अधिकाऱ्यांना अ, ते प्रोत्साहन देत आहेत आणि भ्रष्टाचाराला बढावा देत आहेत.
अद्यापपर्यंत यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाहीये. वरिष्ठांना देखील आम्ही वारंवार त्याबाबतचा पाठपुरावा आमचा चालू आहे. मी माननीय लेंगरेकर साहेबांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना, माननीय आयुक्त मॅडमांना सुद्धा त्याबाबतची आम्ही तक्रार दिलेली होती. त्याबाबत पण आतापर्यंत ते फक्त बोलतात की फक्त कारवाई होते, अजूनपर्यंत कारवाई काहीच झालेली नाही. सदर पुरावे, सदर हे सबळ पुरावे आमच्या हातात आहेत, तरी यांच्यावरती कारवाई केलीच जात नाही. जर या विरोधात जर कारवाई केली नाही तर आम्ही यावर उपोषणाला बसू आणि यांच्यावरती योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे, अन्यथा आमच्या थ्रू उपोषणाला बसण्यात येईल. त्या संविधानानुसार एखाद्या लोकसेवकाबद्दल याची माहिती मागणे, त्याबद्दलचा आम्हाला पाठपुरावा करण्याचा स्वातंत्र्य आहे. परंतु अशा काही भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांबरोबर आम्ही जर एखादा जर आम्ही पाठपुरावा करतो त्याबद्दल आमच्यावरती खोटे खंडणीचे गुन्हे या बाबतच्या सगळ्या अशा गोष्टींना आम्हाला फेस करावं लागतंय. कोणत्याही खोट्या केसमध्ये फसवण्याचा प्रयत्न हे असेच आम्हाला करत राहतात वारंवार. आणि आमच्या मनात अशी शंका आहे की आमच्यावरती असे कोणत्याही प्रकारचे खोटे आरोप लावण्याची दाट शक्यता आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.